पी ची एस ही पत्नी आहे आणि पी हा एस चा एकुलता एक पती आहे. एकुलता एक पती आहे.
पती आहे.
तर आर व क्यू हे पी चे कोण आहे, म्हणजे नात्यानं कोण आहेत असा प्रश्न. बघा, आर आणि क्यू यांना दोन अपत्य, आर व क्यू हे अपत्य आहे. कोणाला अपत्य आहेत रे हे? अपत्य म्हणल्यावर पुढची पिढी झाली ना, लेकरं बाळ.
हो सर.
कोण आहेत ते? आर आणि क्यू हे दोन, म्हणजे हे बहीण भाऊ असते, भाऊ भाऊ असू शकते, काही असू शकते, काही प्रॉब्लेम नाही.
क्यू.
आता काय सांगितलं की पी ची एस ही पत्नी आहे, पी ची एस ही पत्नी आहे, एस पत्नी आहे म्हणजे फिमेल, म्हणजेच हा मेल झाला, बरोबर आहे.
हो सर.
आणि पी हा एस चा एकुलता एक पती आहे, एस ला दोन चार नवरे नाही, एकुलता एक पती म्हणजे पी आहे, बरोबर आहे.
पी. पी.
पुन्हा त्याने सांगितलं तर आर व क्यू हे पी चे कोण, आर व क्यू हे पी चे कोण, तो ऑप्शन विचित्र दिले पहा ना. आर व क्यू याला तुम्ही मेलही समजू शकत नाही, फिमेलही समजू शकत नाही. एक तर मुले मुलगे असू शकतात का, तर तुम्ही जर ते म्हणलं ॲक्युरेट आहे तर मुले म्हणलं तर हे दोन्ही मेल मेल पाहिजेत. सांगता येते का मेल आहेत की नाही ते? नाही सांगता येत. म्हणजे पहिला दोन्हीही मुलगे, मुलगे शब्दाचा दोन्ही पुरुष मुलं असा त्याचा अर्थ व्हायला. आहेत का दोन्ही पुरुष सांगता येते का?
नाही.
सांगता येणं झालं, निश्चित सांगता येणार. दुसरं, दोन्ही मुली सांगता येणार का स्त्री म्हणून?
नाही.
नाही सांगतात. हे मेल की फिमेल सांगताच येत नाही. अपत्य म्हणल्यावर त्याला मुलगा म्हणायचं की मुलगी म्हणायचं हे नाही सांगता येणार. तिसरं आठ काय असू शकते? एकतर असू शकतात दोघंही मेल मेल असू शकतात, बरोबर, मुलगे. दुसरं काय असू शकतं? दोन्हीही मुली असू शकतात, म्हणजे एफ एफ, किंवा किंवा एक मुलगा असू शकतो आणि दुसरा मुलगी असू शकतो. याचा अर्थ हे ऑप्शन त्याचा लक्षात येतं.
हो सर.
काय काय पॉसिबिलिटी असतात? हा मुलगा आणि हा मुलगा असू शकतो, दुसरं ही मुलगी आणि ही मुलगी असू शकते, तिसरं हा मुलगा आणि ही मुलगी असू शकते, चौथी अजून एक पॉसिबिलिटी येऊ शकते, ही मुलगी आणि हा मुलगा असू शकतो. ठीक आहे, कशा पद्धतीनं पण ते कन्वर्ट करता येऊ शकतं की काय म्हणता येईल आपल्याला की मुलगा मुलगी, मग कोणताही एक पकडू शकतो, एक हे किंवा ते असं चालेल.
सर.
ओके.